देवकीताईंनी आपल्या नवऱ्याच्या मृत्यूनंतर आपल्या मुलांना चांगले शिक्षण दिले. त्यांच्या शिक्षणामध्ये त्यांना कोणतीही कमी पडू दिली नाही. देवकीताईंना 2 मुले होती. मोठा मुलगा अजय आणि त्याच्यानंतर 9 वर्षांनी त्यांना दुसरी मुलगी सुजाता झाली. पण मुलीच्या जन्मानंतर एका अपघातामध्ये माधवरावांचे निधन झाले. त्यामुळे आपल्या दोन्ही मुलांची जबाबदारी आता देवकीताईंवर आली होती. मोठा मुलगा अजय चौथीमध्ये शिकत होता, तर सुजाता अजून खूपच छोटी होती. माधवरावांच्या निधनानंतर कमी शिकलेल्या देवकीताई वीटभट्टीच्या कामावर जाऊन आपला खर्च चालवत होत्या. संध्याकाळी घरी आल्यानंतर त्या आपल्याच वस्तीतील काही महिलांचे ब्लाऊज शिवण्याचे काम करायच्या. शिवणकाम केल्यामुळे त्यांना जास्तीचे पैसे पण मिळत होते आणि ते पैसे देवकीताई आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी वापरत होत्या. आपल्या मुलाला शिकून मोठे करावे हेच त्यांचं ध्येय होतं. अजय अभ्यासात सुरुवातीपासूनच हुशार होता. त्यांनी चांगला अभ्यास करून डिग्री मिळवली आणि एक दिवस तो नोकरीनिमित्त बँगलोरला गेला आणि सुरुवातीचे 1-2 महिने तो गावी येऊन आपल्या आईला आणि बहिणीला भेटून जात होता. त्यानंतर मात्र त्यांनी घरी येणं बंदच केलं. पण तो न चुकता आपल्या आईला फोन करत असे. परंतु आता 6 महिने झाले होते अजयचे फोन येणं बंद झाले होते. त्यामुळे अजयचे आई देवकी या ताई आणि बहीण दोघीही चिंतित राहू लागल्या होत्या. शेवटी त्यांनी निर्णय घेतला की आपण अजयला भेटण्यासाठी बँगलोरला जाऊया, कारण देवकीताईंना आता वीटभट्टीवरचे कष्टाचे काम वयानुसार होतच नव्हते. त्यामुळे शिवणकाम करून त्या आपला घर खर्च भागवत होत्या. म्हणूनच त्यांनी विचार केला होता की आपण आपल्या मुलाला जाऊन भेटावे आणि त्याला आपली अडचण सांगावी. एक दिवस त्या दोघी बँगलोरमध्ये पोहोचल्या. बाळा, आम्हाला हँड्रेला जायचं आहे. इथून किती लांब आहे? आम्हाला तिथे सोडणार का? त्यावर टॅक्सी ड्रायव्हर म्हणाला, हँड्रेला कुठे जायचं आहे माहीत आहे का ताई तुम्हाला? काही पत्ता तर असेल ना? पत्ता तर फक्त हँड्रेचा आहे. तुम्ही आम्हाला तिथे सोडा, पुढे आमचा पत्ता आम्ही शोधू, असे देवकीताई म्हणाल्या. ताई, तुम्ही म्हणत आहात तर मी सोडतो, पण तुम्ही ज्या जागेचे नाव घेत आहात ती काही छोटी जागा नाही की प्रत्येक घरात जाऊन तुम्ही तुमचा योग्य पत्ता शोधू शकता. आणि हा तिथे जायचे भाडे 400 रुपये होईल. त्या टॅक्सी ड्रायव्हरने 400 रुपये सांगितले. बाळा, एवढे भाड्याचे पैसे तर नाहीत माझ्याकडे, एवढे पैसे नाहीत, फक्त 300 रुपये आहेत आणि एवढ्याच पैशांमध्ये मला माझ्या मुलाकडे जायचं आहे. वा ताई, जवळ फक्त 300 रुपये घेऊन बँगलोरमध्ये आलात, ते सुद्धा मुलीला सोबत घेऊन, आणि वरती तुम्हाला पत्तासुद्धा नीट माहीत नाही आहे. मग चांगलेच आहे, फिरा रस्त्यावर, विनाकारण माझा वेळ फुकट वायाला घालवू नका.
मी सुद्धा पैसे कमवायलाच निघालो आहे. माझे सुद्धा कुटुंब आहे. अशा समाजसेवा करण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही. असं म्हणत त्या टॅक्सी ड्रायव्हरने देवकीताईंना आणि त्यांच्या मुलीला तिथेच उतरवले. देवकीताईंनी त्या ड्रायव्हरसमोर हात जोडले आणि म्हणाल्या, बाळा असं करू नकोस. आम्ही अनोळखी शहरामध्ये कुठे भटकत फिरू? मी हे पैसेसुद्धा माझ्या मुलीच्या गळ्यातील छोटासा सोन्याचा पेंडंट विकून घेऊन आली आहे हे पैसे मी. ह्या लाचार आईला मदत कर. ये चल बाजूला हो म्हातारे, मोठी आली मला देव बनवायला. मी असेच आशीर्वाद घेऊन काम करत राहिलो तर माझी मुले उपाशीच मरून जातील. भिकारी कुठली. देवकीताई आणि त्यांची मुलगी सुजाता दोघेही त्या ड्रायव्हरसमोर हात जोडून त्याला विनंती करत होत्या. तरीसुद्धा त्यांनी काहीच ऐकले नाही. त्यांनी त्यांनी त्या दोघींना रस्त्यातच सोडले आणि तो निघून गेला. मग देवकीताई आणि सुजाता तिथेच बसून राहिल्या. तेव्हा सुजाता आपल्या आईला म्हणाली, आई पुन्हा एकदा दादाला फोन करून पाहतेस का? कदाचित या शहरात आल्यामुळे त्याला फोन लागेल. देवकीताई म्हणाल्या, सुजाता नाही लागत, पण मला तर भीती वाटू लागली आहे. एक अनोळखी शहर, त्यात संध्याकाळ होऊ लागली आहे. काय करायचं, कुठं जायचं? त्यावर सुजाता म्हणाली, आपण अचानकपणे इथे यायला नको होतं किंवा अजून कोणाकडून उधार पैसे घेऊन यायला हवं होतं. काय बोलत आहे सुजाता, तुला माहीत नाही का आपण इथे येण्याअगोदर किती लोकांकडे पैसे मागितले, परंतु कोणीही दिले नाहीत. शेवटी नाईलाजास्तव तुझ्या गळ्यातील सोन्याचं पान विकून कसे तरी 1100 रुपये मिळाले, जे इथे येण्यापर्यंत खर्च झाले आणि आता फक्त 300 रुपये राहिले आहेत. समजत नाही आता काय करू. देवकीताई म्हणाल्या, चल इथे आजूबाजूला कोणते मंदिर वगैरे आहे का पाहूया, मग तिथे तरी राहता येईल. काही अंतर चालल्यानंतर देवकीताई म्हणाल्या, मी आज खूप थकले आहे सुजाता, आता माझ्याकडून अजून चालणे होणार नाही. एवढ्या मोठ्या शहरात आपण तुझ्या दादाला कसं शोधणार? आपल्याकडे नाही त्याचा फोन नंबर नाही की पत्ता नाही. फोन नंबर आहे तोही नीट लागत नाही आहे. आपण बँगलोरला तर आलो आहोत, पण फक्त फोटोच्या आधारावर त्याला कसं शोधणार? त्यावर लहानशी सुजाता म्हणते, ऐक ना आई, थोडा वेळ आपण इथेच आराम करूया, मग पुन्हा चालू करू दादाचा शोध. त्याला येऊन आता 5 वर्ष झाली आहेत. त्या वर्षभरात त्याने 3दाच फोन केला आहे. शेवटचा जेव्हा तो घरून जात होता तेव्हा मी किती वेळा म्हणाले, तुझा पत्ता आणि फोन नंबर देऊन जा, पण तो म्हणाला मी घर बदलणार आहे, त्यानंतर नवीन घराचा पत्ता देईन आणि मी खूप घाईत आहे असे दाखवून फोन नंबरसुद्धा दिला नाही. कदाचित तो कोणत्या तरी महत्त्वाच्या कामात अडकला असेल असा विचार करून दोघी मायलेकी तिथे असणाऱ्या मंदिरात बसल्या. तेव्हा त्या मंदिरातील पुजाऱ्याची नजर त्यांच्यावर पडली. मग तो त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, तुम्ही या शहरात नवीन वाटत आहात. हो, खरं तर 5 वर्षापूर्वी आमचा मुलगा या शहरात नोकरी करण्यासाठी आला होता, परंतु मागच्या 2 वर्षापासून त्याची कोणतीच बातमी मिळाली नाही, म्हणून त्याला शोधण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. देवकीताईंच्या या बोलण्यावर पुजारी म्हणाला, मग तुम्हाला तुमच्या मुलाचा पत्ता नाही मिळाला का?
मला सांगा, मी तुमची मदत करण्याचा प्रयत्न करेन. पत्ताच नाही. आमच्याजवळ फक्त एक त्याचा फोटो आहे. कदाचित हा फोटो तुमची मदत करू शकेल. देवकीताईंनी आपल्या मुलाचा फोटो पुजाऱ्यासमोर धरला. त्यावर पुजारी म्हणाले, असे वाटते तुम्ही गावाकडे राहता, त्यामुळे तुमचा स्वभाव एकदम साधा आहे. परंतु आजकालचे सत्य खूपच भीतीदायक आहे. मुलं घरातून बाहेर पडल्यानंतर जर आपल्या आईबाबांना संपर्क करत नसतील तर त्याचा अर्थ समजून जायचा की ती खूपच पुढे निघून गेली आहेत आणि त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कुटुंबातील लोकांची काहीच गरज नाही आहे त्यांना. पुजारीने असे म्हणतात. देवकीताई म्हणाल्या, नाही नाही पुजारीजी, माझा मुलगा नक्कीच कोणत्या तरी अडचणीत असेल, कारण त्याला त्याच्या बहिणीची खूपच ओढ आहे आणि तो आमच्याबरोबर असे वागण्याचा कधी विचारसुद्धा करू शकत नाही. देवकीताई मोठ्या गर्वाने आपल्या मुलाचं कौतुक करत होत्या त्या. त्यावर पुजारी म्हणाले, गेली 15 वर्ष मी मंदिरामध्ये पूजा अर्चना करत आहे. याच मंदिरामध्ये मी कितीतरी असे आईबाबा देवाजवळ भांडताना पाहिले आहेत. कोणाचा मुलगा त्यांना या स्टेशनवर सोडून गेला आहे तर कोणाचा मुलगा बाबांना सोडून परदेशात गेला आहे, ते सुद्धा कधी परत न येण्यासाठी. मुले शहरात आल्यानंतर असेच करतात. तरीसुद्धा देवकीताई म्हणतात, नाही, माझा मुलगा गावामध्ये मोठा झाला आहे. तो आपल्या आई आणि बहिणीविषयी कधीच असा विचार करू शकत नाही. तो तर आपल्या आईवरचे सर्व कर्ज उतरवेल, म्हणून तर एवढ्या लांब काम करण्यासाठी तो इथे आला आहे. त्याच्या आईने त्याला कर्ज काढून शिकवले आहे, कारण त्याने चांगले शिकून चांगली नोकरी करावी, त्याच्या आईप्रमाणे त्याला कष्ट करावे लागू नयेत. यावर पुजारी म्हणतो, ठीक आहे ताई, प्रार्थना करतो तुमचा मुलगा सुखरूप असो आणि लवकरात लवकर तुम्हाला मिळावं. तुम्ही माहिती खूप दूरवरून प्रवास करून आला आहात, तुम्हाला भूक लागली असेल. आता खूपच चांगले दिवस आले आहेत. या मंदिरामध्ये नेहमीच कोणी ना कोणी भंडारा देत असतो. तिथे खूप साऱ्या लोकांना पोटभर जेवायला मिळते. आजसुद्धा एक मोठा माणूस याच मंदिरामध्ये भंडारा देण्यासाठी आला आहे. तुम्ही दोघेसुद्धा पोटभर जेवून घ्या. असे वाटते ते लोक आले आहे ते तुम्ही तिकडेच चला, भंडारा चालू होईल. एवढा प्रवास केल्यानंतर त्या दोघींना भूक तर लागली होती. अशा अवस्थेत जेवण मिळत असेल तर कोण खाणार नाही. दोघी जेवणासाठी बसल्या. त्याच रांगेत खूप सारे लोक बसले होते. सर्वजण जेवणाची वाट पाहत होते. तेवढ्यातच एक माणूस आपल्या कुटुंबासमवेत गाडीतून खाली उतरला. खूप मोठ्या घराण्यातील ते लोक वाटत होते. जेवण वाढण्यास आता सुरुवात झाली होती. सर्वजण जेवत होते. एक महिला नटून थटून आली होती. ती गाडीतून उतरली होती आणि ती सर्वांच्या मध्ये येऊन उभी राहून सांगत होती की सर्वांनी पोटभर जेवण करा. तेव्हा त्याच गाडीतून आलेला माणूस बोलू लागला. तोपर्यंत देवकीताई आणि सुजाता शांतपणे जेवत होत्या. त्या माणसाचा आवाज ऐकताच दोघी थांबल्या, कारण त्यांना तो आवाज ओळखीचा वाटत होता. आणि जेव्हा त्यांनी नजर वर करून पाहिली तेव्हा त्या दोघींनाही आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता, कारण तो देवकीचा मुलगा आणि सुजाताचा भाऊ अजय होता.
आपल्या मुलाचा आवाज ऐकताच देवकीताई त्याच्याजवळ गेल्या आणि जेव्हा त्यांनी त्याचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांनी लगेच त्याला मिठी मारून त्या रडू लागल्या. देवा तुझे लाख लाख आभार आहे. कुठे होतास बाळा? आपल्या आईला बहिणीला विसरलास? एवढ्यातच पाठीमागून सुजाता आली. ती सुद्धा आपल्या दादाला मिठी मारली आणि रडू लागली ती. अजयच्या तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते. अच्छा तर ताई, हा त्यांचा मुलगा. अरे कसा मुलगा आहेस? आई आणि बहिणीला पूर्ण पत्तासुद्धा सांगितला नाहीस. बिचारे इथे झोपत होत्या त्या. त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि पत्ताही नाही. पुजाऱ्याचे बोलणे पूर्ण होताच देवकीताई म्हणाल्या, काही हरकत नाही. आता मला माझा मुलगा मिळाला आहे. आता मला काही नको. बाळा, तू खूप चांगले काम करत आहेस. देव तुझं भलं करो. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, काय झालं अजय? लवकरात लवकर सर्वांना जेवण देऊया. मागे खूप मोठी लाईन लागली आहे. ही कोण आहे बाळा? देवकीताईंनी विचारले. ही तुझी सुनबाई आहे. सुनबाई, तू लग्नसुद्धा केलंस आणि सांगितलंही नाहीस. देवकीताई आश्चर्याने म्हणाल्या, हो आई, खरं तर आमचं लग्न एवढ्या घाईगडबडीत झालं की कोणाला बोलवण्यासाठी वेळच मिळाला नाही. हे तर रोज तुमच्या दोघींची, ती म्हणाली, हे रोज तुमच्या दोघींची आठवण काढतात. ते तुम्हाला विसरले नाहीत. फक्त कामाचा व्याप आता एवढा वाढला आहे की ते कायम आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. त्यामुळे गावी यायला वेळच मिळत नाही. आणि त्यांचा मोबाईल पण खराब झाल्यामुळे तुमचा फोन नंबरसुद्धा आता त्यांच्याकडे नाही आहे. बस एवढेच कारण आहे. पण आता तुम्ही दोघीही गावी परत जायचं नाही, इथेच आमच्याबरोबर राहायचं. अजयच्या बायकोचे बोलणे पूर्ण होत नाही तेवढ्यात अजय म्हणाला, माफ कर आई मला. मला माहीत नाही मी तुम्हा दोघींना कसं विसरून गेलो. माझ्यासारखा स्वार्थी मुलगा देवाने कोणत्याही दुसऱ्या कोणालाही देऊ नये. परंतु मी आता माझ्या चुकीचं प्रायश्चित्त करणार आहे. तुम्ही दोघी आता आमच्याच बरोबर राहणार आहात या शहरात. किती दिवस मी तुम्ही दोघींपासून दूर राहिलो. आता तुमच्यासोबत राहून मला तुमची सेवा करायची आहे. मी जी काही चुकी केली होती त्याची भरपाई करायची आहे. तेव्हा तिथे सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले. मग देवकीताई आणि सुजाता दोघे अजयबरोबर गेल्या. जाताना मोठ्या गर्वाने देवकीताई पुजाऱ्यांना म्हणतात, बघा आज माझा मुलगा मला ह्याच मंदिरात मिळाला आणि मी तुम्हाला सांगत होते ना की तो दुसऱ्या मुलांसारखा नाही. त्याच्या आई आणि बहिणीला विसरणारच नाही तो. तो दुरावला होता थोडासा. आता आम्ही सर्व सोबत जाण्यासाठी राहण्यासाठी जात आहोत. त्यावर पुजारी म्हणाले, ठीक आहे, असेच आनंदाने राहा. मग देवकीताई आणि सुजाता अजयच्या घरी पोचतात. तेव्हा अजयची बायको तेजस्विनी म्हणते, तुम्ही थकला असाल, खाऊन पिऊन आराम करा, आपण उद्या बोलूया. दुसऱ्या दिवशी सकाळी देवकीताई आंघोळ करून देवपूजा करून चहा पीत बसलेल्या असतात. तेवढ्यातच घरात काम करणारी बाई येते. तेव्हा तेजस्विनी त्या बाईला पैसे देऊन त्याचा हिशोब पूर्ण करते आणि म्हणते की उद्यापासून तू कामावर येऊ नकोस.
हे सर्व देवकीताई पाहत असतात. म्हणून तेजस्विनी त्यांना म्हणते, आई अजिबात चांगलं काम करत नव्हती म्हणून तिला कामावरून काढून टाकली. तसं घरामध्ये आपण आहोतच किती लोक, मिळून मिसळून काम करूया. हो हो सुनबाई, काम करून शरीराची हालचालही होते, त्यामुळे माणूस नेहमीच फिट राहतो. गावी तर सर्व कामे आम्हीच करत असतो, करत होतो आम्ही सगळीच कामं आमच्या घरातली. देवकीताई तर हे सर्व आपल्या भोल्या भोल्या मनाने करत बोलत होत्या आणि करत होत्या. परंतु त्यांना काय माहीत होते की तेजस्विनीच्या मनात काय चालू आहे. आता रोज घरातील कामे तेजस्विनी देवकीताईकडून करून घेत होत्या. बिचाऱ्या देवकीताई पूर्ण मेहनत करत होत्या. एक दिवस तर तेजस्विनीने आपल्या ऑफिसमध्ये मैत्रिणींना आपल्या घरी जेवायला बोलवले होते. ते येण्या अगोदर देवकीताईंनी सर्व जेवण करून घेतले होते. तेजस्विनीच्या मैत्रिणी आल्यानंतर ती सतत देवकीताईंना आवाज देऊन प्रत्येक गोष्ट आणायला सांगत होती. कधी हे घेऊन या तर कधी ते घेऊन या. तेव्हा तिच्या मैत्रिणी म्हणतात, तुझी कामवाली खूपच प्रामाणिक आहे. तुला ही कामवाली कुठे मिळाली गं? किती पगार घेते? पगारही तर फ्रीमध्ये काम करते, ते सुद्धा फुल टाईम. ही माझी सासू आहे. अजय तर त्यांना कधीच विसरून गेला होता. मग ह्याच आल्या आपल्या मुलाला भेटायला. अजय तर चिडला होता, पण मीच त्यांना शांत करत ह्यांना ठेवून घेतलं. तुम्हाला तर माहीतच आहे ना कामवाल्यांचे किती नखरे असतात, त्यापेक्षा ह्या बऱ्या, लाईफ टाईम फ्री सर्व्हिस, त्यामुळे तर ठेवून घेतले आहेत. तेव्हा तेजस्विनीची एक मैत्रीण म्हणाली, काय या तुझ्या सासूबाई आहेत, तू तर चांगलेच डोकं चालवलंस. तिचे हे बोलणे ऐकून सर्वजणी हसू लागतात. हे सर्व देवकीताई ऐकतात आणि त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, परंतु ते शांतपणे आपल्या कामाला लागतात. देवकीताईंच्या आता थोडे लक्ष तेजस्विनीच्या बोलण्याकडे असल्यामुळे ताक घेऊन येत असताना त्यांच्या हातून एक ग्लास पडून फुटतो. तेव्हा तेजस्विनी त्यांना चांगलाच ओरडा देते, गावाकडचे गावंढळ तुम्ही, नीट कामसुद्धा करता येत नाही, फुकटचे तेवढं गिळायला हवं. सुनबाई, मी मुद्दामहून पाडलेलं नाही, तू असं का बोलत आहे, तेही सर्वांसमोर? असं म्हणून देवकीताई तिथेच रडून तिथून निघून जातात. त्यावेळी सुजाता घरात नव्हती. तिला कोणती तरी वस्तू आणण्यासाठी दुकानावर पाठवले होते. काही वेळानंतर अजय आणि सुजाता दोघेही येतात. तेव्हा तेजस्विनी अजयला म्हणते, तूच म्हणाला होतास ना तुझ्या आई आणि बहिणीबरोबर चांगले वाग आणि सर्व कामं करून घे, परंतु आज तर तुझ्या आईने माझी मान खाली घालवायला लावली. माझ्या मैत्रिणीच्या महागड्या साडीवर ताक पाडले. हे दिवस पाहण्यासाठी मी माझ्या कामवालीला काढून टाकले होते का? हे सर्व काय बोलत आहे सुनबाई? मी अजयची आई आहे, तुझी सासू आहे आणि तू माझी सून आहेस, परंतु मी तुला माझी दुसरी मुलगीच मानते. मी तुझ्या घरची कामवाली नाही.
तू माझ्यावर असे बोलतेस. तेव्हा बिचारी सुजाता म्हणते, दादा तूच वहिनींना समजावून सांग ना. तेव्हा तेजस्विनी तिच्यावर चिडते आणि म्हणते, तुला काय माहीत का? माहीत आहे का तुझ्या दादाला नोकरी हा फ्लॅट कोणी दिला आहे? तुझ्या आईबाबांनी नाहीतर माझ्या बाबांनी दिला आहे. तुम्ही तर फक्त गरिबी पाहिली आहे, म्हणून तर अजयने तुमच्याबरोबर वेगळे नाते तोडले, सगळे नाते तोडले आणि इथे येऊन राहायला लागला. तेव्हा अजय म्हणाला, मला वाटले मी फोन नंबर बदलला म्हणजे तुम्ही माझी तुमच्यापासून सुटका झाली, पण नाही, तुमचे काळे तोंड घेऊन इथे आलातच. आता कान उघडे ठेवून हे ऐका, तुम्ही दोघींनी इथं राहायचं असेल तर इथली सर्व कामे करावी लागतील, नाहीतर इथून निघून जा. आपल्या सुनेचा आणि मुलाचा खरा चेहरा पाहून देवकीताई हैराण झाल्या. त्या विचार करू लागल्या, पुजारी बरोबर बोलत होता. मग त्या रडत सुजाताला घेऊन आपल्या रूममध्ये निघून गेल्या. आता रडण्याशिवाय आणि अपमान सहन करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्या दिवसापासून तेजस्विनी आणि अजय दोघेही त्यांच्यावर खूपच अत्याचार करू लागल्या. तेजस्विनी तर न वापरलेली भांडीसुद्धा देवकीताईंकडून घासून घेत होत्या, तसेच कपडेही धुवून घेत होत्या. तर छोट्या सुजाताकडून घराची साफसफाई, झाडांना पाणी घालणे, बाहेरून वस्तू घेऊन येणे अशी कामे करून घेत होती. तर अजय आपली बहीणकडून ऑफिसला जाण्या अगोदर बूट पॉलिशसुद्धा करून घेत होता. त्या दोघींनाही चांगल्याच राबवून घेतले जात होतं. एके दिवस सकाळी तेजस्विनी देवकीताईंना म्हणते, आम्हा दोघांसाठी कॉफी बनवून आमच्या रूममध्ये घेऊन या, परंतु तुम्ही कॉफी पिऊ नका. देवकीताई कॉफी बनवतात आणि त्या दोघांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जातात. तेव्हा तेजस्विनीचे बोलणे ऐकतात त्या. ती अजयजवळ बोलत असते, आपण या दोघींना किती त्रास देतो, परंतु या जायचं नावच घेत नाहीत. तू तर म्हणत होतास की गावाकडच्या लोकांना स्वतःची इज्जत प्रिय असते, मग आता कुठे गेली यांची इज्जत? हो ग, मी पण तोच विचार करतोय. तेव्हा अजय म्हणाला, काहीतरी उपाय कर म्हणजे त्या इथून निघून जातील. त्या दोघांचं बोलणं ऐकून देवकीताई उदास चेहऱ्याने आपल्या रूममध्ये जातात आणि आपल्या मुलीला सुजाताला सांगतात, आपण पुन्हा आपल्या गावी जाऊया. इथे अपमान सहन करून दोन घास खाण्यापेक्षा एक वेळ उपाशी राहून आपली इज्जतीमध्ये तरी जगू. तेव्हा सुजाता आपल्या आईला समजावून म्हणते, आपण गावी जाऊन तरी काय करणार? माझं शिक्षण झालं नाही आणि मी एवढी मोठीही नाही, त्यामुळे मला कुणीही कामावर सुद्धा ठेवणार नाही. राहिला प्रश्न तुझा, तर तुझ्याने सुद्धा जास्त काही काम होत नाही. अशा अवस्थेमध्ये आपण कसं गावी जाऊन राहणार? त्यामुळे ते दोघेही तिथेच आपलं जीव मुठीत धरून राहत असतात. एक दिवस देवकीताई अजयला म्हणतात, अरे मला कोणत्या तरी नंबरवरून फोन आला होता. ते काहीतरी म्हणत होते की तुम्हाला लॉटरी लागली आहे, पण मी एकटीच आता गावी कशी जाणार? तुझा काहीच पत्ता नव्हता. तेव्हा मी अधूनमधून लॉटरीचे तिकीट घेत होती. मला वाटायचे कधीतरी लॉटरी लागेल आणि आपल्याकडे खूप पैसे येतील, परंतु तसं काही झालंच नाही. आता तू बघतोस का ते काय म्हणत आहेत? अजय लगेच त्या नंबरवर फोन करतात. तेव्हा समोरून सांगण्यात येते की तुझ्या आईला लॉटरी लागली आहे. हे खरं आहे, 75 लाखांची लॉटरी लागली आहे, परंतु त्यांनी काही लोकांकडून कर्ज घेतले आहे. त्या लोकांना ही बातमी समजली आहे.
जेव्हा त्या लोकांचे कर्ज परत फेडले जाईल तेव्हाच आम्हाला ह्या लॉटरीची रक्कम त्यांना देता येईल, कारण त्यांचे जे कर्जदार आहेत त्यांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्या विरोधात काहीच करता येणार नाही. एवढे ऐकताच अजय म्हणाला, ठीक आहे. मग तो देवकीताईंना घेऊन घाई गडबडीने गावी गेला. तिथे गेल्यानंतर देवकीताईने 40,000चं कर्ज घेतलेलं होतं. ते कर्ज त्याने स्वतःच्या पैशाने फेडले, कारण त्याला 75 लाखांची हाव लागली होती. मग तो त्या माणसाकडे गेला. त्यांनी देवकीताईंच्या काही पेपर्सवर सह्या घेतल्या. त्यानंतर तो अजयला म्हणाला, तुमच्यासमोर मी त्यांच्याकडून हे पेपर लिहून घेत आहे, त्याचा पुरावा म्हणून तुम्हाला सुद्धा सही करावी लागेल, तेव्हाच मला हे पैसे तुम्हाला देता येतील. त्यावेळी अजयने कोणताही मागचा पुढचा विचार न करता डोळेझाकपणे त्या पेपर्सवर सह्या केल्या आणि आपल्या आईला बाहेर जायला सांगितले. मग तो त्या माणसाला म्हणाला, हे सर्व पैसे माझ्या अकाउंटला जमा होणार ना? तेव्हा त्या माणसाने सांगितले की हो, नक्कीच होणार. तेव्हा अजय आनंदाने पुन्हा घरी आला, कारण त्यांनी आईऐवजी आपला अकाउंट नंबर तिथे दिला होता. आता तो त्याच्या अकाउंटमध्ये पैसे येण्याची वाट पाहत होता. अशातच एक दिवस तेजस्विनीला खूप मोठ्या पार्टीला जायचं असते, परंतु तिच्या छोट्या मुलाला घेण्यासाठी कुणीही नसतं पार्टीमध्ये, म्हणून ती देवकीताईंना आणि सुजाताला चांगले कपडे देऊन आपल्याबरोबर पार्टीला घेऊन जाते. सुरुवातीला तसे कपडे घालण्यास देवकीताई नकार देतात, परंतु सुजाताने समजावल्यानंतर त्या तसले कपडे घालण्यास तयार होतात. तेव्हा त्या पार्टीला जातात. तिथे गेल्यानंतर त्यांना समजते की सर्वांनीच असे कपडे घातले आहेत. त्याचाच फायदा घेऊन देवकीताई आणि सुजाता तेजस्विनीपासून बाजूला होऊन सर्वात अगोदर पोटभर जेवण करून घेतात. मग त्या लांबून तेजस्विनीची मज्जा पाहत असतात, कारण तेजस्विनीच्या कडेवर तिचा मुलगा असतो, त्यामुळे तिला नीट पार्टी एन्जॉय करता येत नाही. शेवटी ती आपल्या सासूबाईंना ओळखते आणि आपल्या मुलीला त्यांच्या स्वाधीन करते. हीच गोष्ट तेजस्विनीची मैत्रीण पाहत असते. तेव्हा ती सुद्धा तिला म्हणते की माझ्यासुद्धा मुलाचा सांभाळ करण्यासाठी कुणीतरी हवं आहे.
तेव्हा ती त्या मुलाची जबाबदारी सुजाताकडे देते. हे पाहून देवकीताईंना खूप वाईट वाटतं, म्हणून ते अजयकडे जातात आणि त्याच्या बायकोची तक्रार करत असतात. माझं ठीक आहे रे, पण तुझ्या छोट्या बहिणीला सुद्धा तुझ्या बायकोने कामाला जुंपलं आहे रे. तेवढ्यातच तेजस्विनी तिथे येते आणि देवकीताईंना उलटसुलट बोलत राहते. जेव्हा त्यांच्या चारित्र्याविषयी ती बोलते त्यावेळी सुजाताचा राग अनावर होतो आणि त्या रागाच्या भरातच ती जोरात तेजस्विनीला धक्का देते. तिच्या धक्क्याने तेजस्विनी खाली पडते आणि तिचा चांगला ड्रेस खराब होतो. तेव्हा मात्र अजयला खूप राग येतो आणि तो आपल्या बहिणीवर हात उगारतो. तेव्हा देवकीताई त्याचा हात पकडतात आणि म्हणतात, तुझी एवढी हिंमत झाली, आज तू तुझ्या बहिणीवर हात उगारत आहेस. तेवढ्यात तेजस्विनी उठून उभी राहते आणि म्हणते, तुम्ही आमच्याच घरातले गिळून वरती आम्हाला शहाणपणा शिकवता, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. तेव्हा देवकीताई म्हणतात, आता या बंगल्यातून मी नाही तर तुम्ही दोघे बाहेर जाणार आहात, कारण हा बंगला माझा आहे.
तेजस्विनी म्हणते, हा बंगला तुमचा नाही किंवा तुमच्या मुलाचाही नाही, तर हा माझ्या बाबांचा बंगला आहे. माझ्या बाबांनी हा बंगला बांधला आहे आणि तुमच्या मुलाला नोकरावर ठेवले आहे. त्यांनी टाकलेल्या तुकड्यावर तुमचा मुलगा जगत आहे. मी तुमच्यासह तुमच्या मुलाला सुद्धा इथून बाहेर काढू शकते. त्याचवेळी तेजस्विनी पोलिसांना फोन करून बोलवते आणि देवकीताईंना बाहेर काढण्याची विनंती करते. पण पोलीस आत येताच देवकीताईंना नमस्कार करतात. हे दृश्य पाहून अजय आणि त्याच्या बायकोला दोघांनाही आश्चर्य धक्काच बसतो. पोलीस म्हणतात, आम्ही देवकीताईंना नाही तर तुम्हाला बाहेर काढण्यासाठी आलो आहोत, कारण हा बंगला देवकीताईंच्या नावावर आहे. तेव्हा अजय म्हणतो, हे कसं शक्य आहे? हा बंगला तर तेजस्विनीच्या बाबांनी माझ्या नावावर केला आहे. तेव्हा देवकीताई म्हणतात, तू मला लागलेल्या लॉटरीच्या पैशांच्या आशेने ज्या कागदांवर सह्या केल्या तो कागद या बंगल्याचे होते. आता या करोडाच्या बंगल्याची मालकीण मी आहे. तेव्हा तेजस्विनी लगेच आपल्या बाबांना फोन करते. तर तिचे बाबा आतच येत असतात. ते म्हणतात, तुला मला बोलायची गरज नाही, मी स्वतःच इथे आलो आहे. गणपतराव तिथे येतात. ते आपल्या मुलीच्या कानशिलात मारतात आणि म्हणतात, हा बंगला आता माझा नाही किंवा तुझ्या नवऱ्याच्या नावावरही नाही. हा बंगला आता देवकी नाही ताईंच्या नावावर आहे. म्हणून या बंगल्यात जर तुला राहायचे असेल तर तुला त्यांची सेवा करावी लागेल, नाहीतर या बंगल्यातून तूच बाहेर पड आधी. कारण मी जेव्हा गावी होतो तेव्हा देवकीताईंच्या नवऱ्याने म्हणजेच तुझ्या सासऱ्यांनी त्यांच्या डब्यातील अर्धा डबा मला देऊन माझ्या पोटाची भूक भागवली आहे. मी काही जन्मतः श्रीमंत नव्हतो, माझ्या खाण्यापिण्याचे सुद्धा वांदे होते. त्यावेळी माधवरावांसारख्या प्रामाणिक माणसाने माझ्या पोटाची आग शांत केली होती. त्यानंतर मी एका फार्म हाऊसवर तुझ्या आईसह काम करू लागलो. दुर्दैवाने त्या फार्म हाऊसचा मालक एका अपघातात वारला. त्यामुळे नकळतपणे ते फार्म हाऊस माझ्या ताब्यात आले, कारण त्यामध्ये त्यांचे संपूर्ण कुटुंब वारले होते. त्या बळावरच मी आज इथपर्यंत पोहोचलो आहे. परंतु मी आज कितीतरी करोडांचा मालक असलो तरीसुद्धा माझे सुरुवातीचे दिवस मी कधीही विसरणार नाही. ज्या दिवसात तुझ्या सासऱ्यांनी माधवरावांनीच मला मदत केली होती. तुझ्या सासूबाई देवकीताई यांना माहीत होते की आपली परिस्थिती गरिबीची आहे, तरीसुद्धा त्या न चुकता माझ्यासाठी एक भाकरी माधवरावांच्या डब्यात देत असायच्या. गरिबीमध्ये आपल्या ताटामध्ये जो दुसऱ्याला भाकरी देतो हीच खरी आपली संस्कृती आहे. आणि आपली संस्कृती जो माणूस जपतो त्याच्या विचारांशी कधीही तोडजोड केली जाऊ शकत नाही. म्हणून मी तुला आज हे पहिले आणि शेवटचे सांगतो. नशिबाने माझी आणि देवकीताईंची भेट झाली, त्यामुळे मला त्यांच्या उपकाराची परतफेड करता आली. खरं तर आज माझा खरा मित्र माधवराव असायला हवा होता, पण दुर्दैवाने तो आज नाही आहे. मी देवाचा खूप आभारी आहे, त्याने मला देवकीताईंची भेट घडवून दिली. आता तुलाच त्यांची सेवा करायची आहे, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुला हे घर सोडून बाहेर पडायचं आहे. तुझा निर्णय तुला घ्यायचा आहे आणि हे सर्व घडवून आणण्यात माझाच हात आहे. देवकीताईंना तुझा करोडाचा बंगला वगैरे काही नको होता, पण मीच हे त्यांना सर्व करून बंगला त्यांच्या नावावर केला आहे. तेजस्विनीला एवढं सांगून गणपतराव तिथून निघून गेले. आता मात्र अजय आणि तेजस्विनीला आपल्या आईची माफी मागितली, त्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता आणि ते आपल्या आईच्या बंगल्यामध्ये आईची सेवा करण्यासाठी राहू लागले. आता त्यांच्या घरामध्ये आनंदी आनंद आहे.
तर मित्रमैत्रिणींनो, अजय आणि तेजस्विनीला जो काही अहंकार आला होता त्याची त्यांना योग्य शिक्षा मिळाली होती का? याविषयी आपले काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर ही कथा आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.